तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे पुण्यामध्ये असलेलं की जे आहे वर्ल्ड पीस डोम म्हणतात त्याला आणि मराठीमध्ये म्हणतात जागतिक शांतता घुमट म्हणतात, घुमट मराठीमध्ये. आणि ते जगामधली सर्वात असं गोल हे घुमट हे पुण्यामध्ये आहे. पुण्यापासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे पुण्यातील लोणी काळभोर या ठिकाणी, जे की आहे वर्ल्ड पीस डोम म्हणतात किंवा मराठीमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जागतिक शांतता घुमट म्हणतात, घुमट. त्या ठिकाणी मी आलेलो आहे आणि तुम्हाला आता दाखवतो की कशा प्रकारचे आहे. एकदम मोठंचे मोठं आहे आणि मधात आम्ही आता एंट्री घेतलेली आहे आणि मधात तुम्हाला दाखवतो. हे अशा प्रकारचे रोड आहे, रोडच्या दोन्ही साईडनं झाडं लावलेले आहेत आणि मधातून तिकडे एंट्री आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. एंट्रीच्या मदत झाल्यानंतर अशी एक समोर एक पार्किंग येईल आणि तिथून मधात आपल्याला एंट्री घ्यायची आहे. आणि जे तुम्हाला पुण्यातले टुरिस्ट प्लेसेस म्हणजे जे जे टुरिस्टसाठी बघण्यासाठी येतं जे त्यामधलाच हा एक व्हिडिओ राहील की पुण्यामध्ये बघण्या काय काय खूप सारे ठिकाण आहेत बघण्यासारखे, त्या ठिकाणापैकी हा एक ठिकाण आहे. तर आज इथं आलेला आपण बघूया आता किती मोठा आहे, जे की घुमट जगातील सर्वात मोठा असा घुमट आहे, जे की पुण्यामध्ये काळभोर या ठिकाणी आहे. जे की त्यासमोर गाडीची पार्किंग आणि त्याच्यासमोरच हे जागतिक घुमट, जागतिक शांतता घुमट. आणि इथं समोर आहे एंट्री. एंट्री झाल्यानंतर समोर आपल्याला मला जायचे. तर माझ्या पाठीमागं आहे हा एंट्री पॉईंट आहे, तुमचा घुमट आहे, हा एंट्री पॉईंट आहे. इथून तिकीट काढायचं आणि आपल्याला मला जायचं आहे. आणि इथपर्यंत तुम्ही कशी येतात तुम्हाला ती पण माहिती कुठल्याही पुण्यामध्ये असेल, लोणी काळभोर या ठिकाणी या तुम्ही PMT किंवा कुठल्याही एक 15 किलोमीटर जवळ आहे, म्हणजे पुण्याहून एक 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही एकदा येऊ शकता या ठिकाणी आणि PMT किंवा कोणत्याही बसनं तुम्हाला इथं येऊ शकता. तर अशा प्रकारचं एक तिकीट घेतलेलं आहे, जे की आपण वर्ल्ड पीस हॉलचं आहे, त्याच्या लिहिलेलं आहे आणि लायब्ररीमध्ये वरी समोर आसन हे वर्ल्ड पीस डोमचं आपण तिकीट घेतलेलं आहे इथं. आणि मधात आपण राईट साईडला तिकडल्या साईडला एंट्री होती, तिकडून एंट्री करून आपण मधात आलेला आहे. आणि हे समोर आहे एक कमान आहे, जे माझ्या पाठीमागं तुम्ही जी कमान बघू शकता ती पूर्ण लाल दगडाची बनलेली आहे आणि एकदम खूप उंच अशी ही कमान आहे. जवळपास मला वाटते 150 ते 200 फूट अशी उंच आहे. दोन्ही साईडनं एक एक त्याला काय म्हणतात पिल्लर टाईप दोन्ही बनलेलं आहे आणि त्याच्यावरही एक कमान ठेवलेली आहे, जी की खूप उंची आहे. आणि माझ्यासमोरच जे की दरवाजा आहे, जे की खुललेला नाही आता, बहुतेक कोणत्या तरी कार्यक्रमाला किंवा म्हणजे कोणत्या तरी फेस्टिवलला ते ओपन होत असेल. असा काही सोनेरी कलरचा दरवाजा आहे, पूर्ण सोन्याच्या कलरचा, पिवळ्या कलरचा असा बनलेला आहे आणि खूप मोठा असा दरवाजा आहे, म्हणजे गेट आहे एका प्रकारचा. गेटच्या समोर आलं की आपल्याला कमान लागते. ही कमान कमानीच्या पुढे आहे, जी की फाउंटेन त्याला का <clears throat> कमानीच्या समोर आहे ते म्हणजे फाउंटेन, म्हणजे त्याला काय म्हणते त्या मराठीमध्ये एका प्रकारच्या फाउंटेनच्या समोर आहे बेल घंटा आहे आणि त्याच्यावर ओम लिहिले आणि वरी त्रिशूल आहे. आता एक रील्स बनवली आहे. जर तुम्ही इंस्टाग्रामवर मला फॉलो करत नसाल तर pravasi ajay हा इंस्टाग्रामवर जाऊन माझं पेज आहे, त्या पेजला मी फॉलो करू शकता. आता मी एक रील्स शूट केली, रील शूट केली म्हणजे प्रयत्न केला रील शूट करण्याचा आणि त्याच्यामध्ये थोडंफार जे की मला म्हणजे म्हणलं मी ते शूट केलं. आता तुम्ही जर नवीन असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पेज जाऊन फॉलो करू शकता. आता चला जाऊया आपण वर्ल्ड पीस डोममध्ये, जे की माझ्या पाठीमागं आहे. चला, तिथून होती एंट्री समोर, तिथून या ठिकाणी येऊन 100 रुपयाची आपली एंट्री घेतलेली आहे. आणि त्याच्याच मग इकडं समोर कमान आणि गेटच्या थोडं समोर आलं की पूल, समोर कारंजा, पाणी नाही त्या कारंजामध्ये. आणि कारंजाच्या समोर गेलं की इथे एक स्टॅच्यू लावलेला आहे, मूर्ती लावलेली आहे, जी की आहे स्टॅच्यू आहे. आणि त्याच्याच डाव्या साईडला एक इथं एक मूर्ती लावलेली आहे, ती की आहे संत ज्ञानेश्वर महाराजाची. आणि डाव्या साईडला तुम्ही तिकडे बघू शकता गार्डन आहे. दोन्ही साईडला थोडं थोडं गार्डन आहे. पलीकडल्या साईडला खूप मोठं गार्डन आहे आणि राईट साईडला म्हणजे उजव्या साईडला पण एंट्री करताना थोडंसं लहान म्हणजे गार्डन टाईपच बनवलेलं आहे. आणि त्यासमोर तुम्हाला जी मूर्ती दिसते ती मूर्ती जी की त्यासमोर जी तुम्हाला मूर्ती दिसते ती आहे विश्वनाथ कराड आणि त्यांची इथं पूर्ण संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. तुम्ही इथं स्टॉप करून बघू शकता. एंट्री घेतल्या घेतल्याच आपल्याला उजव्या साईडला ते दिसते ते 5 पांडव आणि त्यांच्यामध्ये एक द्रौपदी. हा मोठा पांडव, 5 पांडव आहेत आणि त्याच्यामध्ये एक द्रौपदी. हे समोरच आहे श्रीमद भगवद्गीता ज्ञान भवन.
तिथंच मधात आल्याच्या नंतर दोन्ही साईडनं तुम्हाला इकडे एक दिसते इस्लाम धर्माचं लिहिलेलं आहे, त्याच्यानंतर जिकडं हिंदू धर्माचं लिहिलेलं आहे, त्या त्या धर्माचे जे की होली म्हणजे जे जे त्या त्या धर्मामधले जे पवित्र ग्रंथ असो किंवा पवित्र जे बी पुस्तकं असेल त्या पुस्तकाचे किंवा त्या धर्माचे प्रचार कसा करायचा ते सगळं काही त्या फोटोमध्ये लिहिलेलं आहेत की पूर्ण इन्फॉर्मेशन ते त्या धर्माची ते लिहिलेलं आहे. समजा इथं आता ख्रिश्चनिटी आहे, इथं आहे बघा ख्रिश्चनिटी, त्यानंतर बुद्धिझम, तिकडं हिंदू आणि तिकडं इस्लाम, अशा प्रत्येक धर्माची इथं माहिती लिहिलेली आहे. आणि तिथूनच मदत आल्याच्या नंतर तुम्हाला समोर रथ दिसल्याच्या नंतर त्या रथाच्या चारी साईडनं भिंतीवर प्रत्येक धर्माचे फोटो लावलेले आहेत. त्या धर्मामध्ये कशा प्रकारे वागलं जातं, कशा प्रकारे सर्व धर्म एक समान आहेत अशा प्रकारचं इथं सांगण्याचा आपल्याला इथं प्रयत्न केलेला आहे. सगळ्या म्हणजे चारही साईडनं जेवढ्या भिंती आहेत त्या भिंतीवर प्रत्येक धर्माचा फोटो लावलेला आहे. त्या धर्मामध्ये कसं वागलं जातं ते लिहिलेलं आहे. समजा इथून चारही साईडला तुम्ही बघू शकता की प्रत्येक धर्माचे फोटो लावलेले आहे आणि त्या धर्मामध्ये कसं वागायचं ते लिहिलेलं आहे. त्याच्यामध्येचा इथे एक समजा हे आहे ज्युडिझम, त्यानंतर ख्रिश्चनिटी, अशा प्रकारचे प्रत्येक जैनिझम आहे. प्रत्येक प्रकारचे धर्म आणि धर्माच्या खाली कसं वागायचं ते लिहिलेलं आहे. वे ऑफ लाईफ म्हणजे त्या धर्मामध्ये एका प्रकारे कसं वागायचं ते लिहिलेलं. तर पाचच्या पाठीमागं होतं ते होतं श्रीमद भगवद्गीता भवन, त्याच्या डाव्या साईडलाच आहे हरणं, गार्डन टाईप बनलेले आहे, हरण आहेत छोटे छोटे. आणि मग त्याच्या उजव्या साईडला आहे तर जे पांडव आहेत आणि त्याच्या उजव्या साईडला पण गार्डन बनलेले आहे. कुत्रा टाईप इथे कुत्रा टाईप बनलेला आहे आणि तिकडे एक मोर टाईप, मोरसारखं एक स्टॅच्यू बनलेला आहे. आणि त्याच्या आता बाहेर आलेला आणि समोर मग जाऊया आपण आता डोममध्ये. आल्याच्या नंतर इथंच समोर आता पायऱ्या, इथं पायऱ्याहून जाऊया आपण मधात घुमटमध्ये जायला बघायला. आणि पायऱ्या चढताना तुम्हाला दोन्ही साईडनं नाव लिहिलेले दिसते ब्रदर, ते भगवद्गीतेमधले श्लोक आहेत आणि त्याचे तिन्ही चार लँग्वेजमध्ये भाषांतर केलेलं आहे. त्याच्यामधलं इथे इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, त्यानंतर तिकडं हिंदीमध्ये लिहिलेलं आहे, त्याच्या पलीकडे संस्कृतमध्ये आणि त्याच्यानंतर मराठीमध्ये अशा प्रकारचे एका लाईनीने सगळे काय लिहिलेले आहे समोर. आणि वरी समोर घुमट आहे, घुमटच्या उजव्या साईडला एक मिनार टाईप आहे.
आणि डाव्या साईडला पण एक मिनार आहे. इकडे एक दाखवतोय, हे अशा प्रकारची एक मिनार आहे आणि मधात एक असं घुमट आहे. तर चला जाऊया आपण मग. तर इथून वरी पायऱ्यांवरी चढल्याच्या नंतर माझ्या इकडल्या साईडला डाव्या साईडला ते बघू शकता तुम्ही एक हाती आहे, उजव्या साईडला पण एक हाती आहे आणि दोन्ही साईडला इकडे एक मिनार आहे आणि इकडे एक मिनार आहे. आणि माझ्या पाठीमागं आहे ते घुमट, खूप मोठं असं घुमट आहे. आणि तुम्ही पिलर दिसतंय का, असे 23 का 24 प्रकारचे पिलर आहेत, ज्या पिलरवर पूर्ण घुमट जे आहे उभा आहे आणि चारही साईडनं घुमट लावले आहेत. आणि तुम्ही मूर्ती पण बघू शकता, त्याच्यावर झाकून ठेवलेलं आहे, बहुतेक पावसामुळं किंवा कन्स्ट्रक्शन चालू असून ते पण ठेवलेलं आहे झाकून. आणि समोर दरवाजा बघू शकता तुम्ही, दरवाजाच्या वरी एक साईन दिलेत, म्हणजे चिन्ह दिलेले आहेत. तुम्ही चिन्हाला झूम करून दाखवतो मी तुम्हाला. वरी दरवाजावरी चिन्ह दिलेले आहेत बघा, आणि माझ्यात ओम लिहिलेलं आहे. तर ते चिन्ह आहे तर सगळ्या धर्माचे, जे जे धर्मामध्ये माणसं म्हणजे हे करतात, त्यांना फॉलो करतात, म्हणजे त्या धर्माचा प्रचार करतात किंवा त्या धर्माला मानतात, त्या त्या सगळ्या धर्माचा इथं चिन्ह लिहिलेले आहेत. आणि त्या त्या सगळे चिन्ह हे एक समान आहेत, म्हणजे सगळे जात धर्म हे सगळे एक समान आहेत. याच्यासाठी हा पूर्ण वर्ल्ड पीस डोम म्हणजे उभार समान असे आहे. या प्रकारचे अशा सिग्नेचर बनलेलं आहे, साईन बनलेलं आहे. घुमटच्या मधात आल्यानंतर मलाच चक्कर यायला लागली. घुमटच्या मधात आल्यानंतर मला चक्कर यायला लागली, कारण इतकं खूप असा उंच हा घुमट आहे. घुमटचा म्हणजे जो वरचा शेवट आहे तो मला बघूनच चक्कर यायला लागली. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसणार नाही आणि व्हिडिओमध्ये दाखवतो, तुम्हाला दाखवतो. खूप असा उंच आहे. सगळे धर्माचे तिथं लिहिलेले आहेत, चिन्ह आहेत. आणि खाली किती मोठा आहे आणि आवाज पूर्ण घुमतंय या घुमटमध्ये. सेंटरमध्ये जर तुम्ही थांबून जर आवाज केला तर आवाज पूर्ण घुमतंय. मदत आल्यानंतर सगळ्या धर्माचे जे जे धर्मातले जे जे फेमस किंवा प्रचलित माणसं आहेत त्या त्या धर्मातील त्या त्या माणसाचे सगळे इथं मूर्त्या लावलेल्या आहेत, म्हणजे प्रतिमा लावलेल्या आहेत त्या त्या धर्माचे, म्हणजे सगळे धर्माचे जेवढे हे मोठे लोक, महान लोक, व्यक्ती आहेत त्या त्या धर्मातले, त्या सगळ्या धर्मातले इथं माणसाचे मूर्ती प्रकारचे सगळ्या मूर्त्या लावल्या आहेत. गौतम बुद्ध आहेत, त्यानंतर ऋषीमुनी आहेत, त्यानंतर आपले त्यानंतर इकडं स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी अशा प्रकारचे सर्व सर्व धर्माचे एक एक जे महान व्यक्ती होते त्या धर्मातले ते ते इथं लावलेले ते की त्या त्या धर्मामध्ये सगळे धर्म एकच स्वभाव अशा प्रकारचा हा संदेश देण्यासाठी हा घुमट बनलेला आहे. आता घुमाट्याच्या मधात मध्ये मध्ये मागे आल्यानंतर तुम्ही आवाज काढू शकता प्रकार प्रकारचे आणि मधात घंटी पण लावलेली आहे बघा, ते दिसते का ते घंटी वाजल्यानंतर पूर्ण आवाज चारीकडे गोल असल्यामुळे ती आवाज सगळीकडे टकरतो, जे भिंतीला सगळ्या टकरतो आणि वापस येतो आणि आवाज जोरात होतो. आता तुम्हाला एक आवाज काढून दाखवतो मी, चारही साईडने घुमतो आणि वापस येतो. बघू शकता तुम्ही आवाज काढू शकता. आवाज येते का तुम्हाला वापस पूर्ण? अजून एकदा काढतो, कारण जिथे एवढे माणसं आहेत सगळ्यांच्या माणसांना आवाज जो जो केलेला तो वापस फिरू फिरू ते आपल्याकडे येतो. तर घुमाटाच्या बाहेर आल्यानंतर आता डाव्या साईडनं आम्ही पूर्ण फिरूया, काही आहे बघायला बघूया. मला तर चारही साईडनं चार चार मिनार आले, एक इकडे त्या समोर समोर एक आहे, तिकडल्या साईडनं दोन दोन, अशा चार मिनार आहेत चारही साईडनं. एक मिनार आहे, त्या मिनाराच्या वर एक कळस लिहिलेलं आहे बघा. आपण जे घरी असते कळस, त्याच्यावर तांबे ठेवलेले आहे, नारळ एका प्रकारचा नारळ बनलेला आहे, त्याच्यावर कळस आहे आणि आंब्याचे पानं असल्याने एक बनलेले आहे आणि त्याच्या खाली पूर्ण हे अशा प्रकारचं मटून आपण खाली चढत चढत पायऱ्या उतरत आला वापस. आणि इथं अजून एक गुंट्याच्या खालीच असं एक एका प्रकारचं म्युझियम टाईप बनलेलं आहे की जेवढ्या धर्मातले जेवढे जेवढे प्रचारक आहेत किंवा महान व्यक्ती आहेत त्यांचे सगळे फोटो आणि इथं लावलेले आहेत. आता डोम बघितला आपण पूर्ण, डोमच्या खाली आल्याच्या नंतर पायऱ्याने खाली उतरून डोमच्या खाली इथं प्रत्येक जेवढे सायंटिस्ट आहेत त्या त्या धर्मातले किंवा असे फेमस सायंटिस्ट म्हणजे जे खूप फेमस आहेत त्या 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 आविष्कारासाठी तर सगळे सायंटिस्टचे इथं नाव, फोटो, त्यांनी कोणता हे केला, कोणत्या शोध लावला, डिस्कवर केले आणि त्यांचं पूर्ण डेट ऑफ बर्थ आणि जन्मदिनांक आणि मृत्यूदिन लिहिलेलं आहे. तिथे इथं लिहिलं आहे समजा जेम्स वॅट लिहिलेलं आहे. त्यानंतर इकडे लिहिलेलं आहे रॉबर्ट बॉली. त्यानंतर इथं सगळ्या प्रकारचे जेवढे जेवढे सायंटिस्ट आहेत, जसं की इथं स्टीफन हॉकिंग जे की ब्लॅक होलचा शोध लावला, अशा प्रकारचे इथं लिहिलेलं अशा प्रकारचे ज्यांनी ज्यांनी जो जो शोध लावला तिथे ह्याची पूर्ण माहिती लिहिलेली आहे इथे. त्यानंतर समोर गेल्याच्या नंतर निकोला टेस्ला आहे ज्यांनी AC करंटचा शोध लावला, इथे संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. अशा प्रकारचे खूप सारे सायंटिस्ट जेवढे आहेत त्यांचे लिहिले आहे. त्याच्यातून चार्ल्स डार्विन आहेत, जे की जिओलॉजी आणि बायोलॉजी म्हणजे इव्होल्युशन ऑफ लाईफचे याचे लिहिलेले आहे. अशा प्रकारचे जेवढे सायंटिस्ट आहेत सगळे सायंटिस्ट हे असे नाव लिहिलेले आहेत आणि त्यांचे फोटो लावलेले आहेत. तर तिकडून बघता बघता समोर आल्याच्या नंतर जेवढे महान व्यक्ती होते ते त्या धर्मातील सायंटिस्ट किंवा जे जे मोठे मोठे व्यक्ती होते त्याच्यामधलेच आपले छत्रपती shivajimaharaj, जे की हिंदवी स्वराज्याचे स्थापन करणारे पहिले व्यक्ती किंवा पहिले असे महान व्यक्ती, त्यांची पण इथं हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. तुम्ही इथं जर त्यांची पूर्ण माहिती जर वाचायची असेल तर इथं स्क्रीनशॉट पडून वाटू शकता. आणि त्याच्यासमोरच सम्राट अशोक, त्यानंतर अब्राहम लिंकन आणि अशा प्रकारचे जेवढे जेवढे महान व्यक्ती आहेत ते सगळ्यांचे इथं फोटो लावलेले आहेत. तर घुमटाच्या खाली अशा प्रकारची एक लायब्ररी आहे. त्या लायब्ररीमध्ये प्रत्येक धर्माचे सगळ्या धर्माचे जेवढे पुस्तकं आहेत, जेवढे जेवढे महान म्हणजे पुस्तकं आहेत तेवढे सगळे पुस्तकं लिहिलेले आहेत इथं. आता समजा तुम्ही इथं बुद्धिझम आहे समोर लिहिलेलं आहे, तर बुद्धिझमविषयी सगळे काही जेवढे पुस्तकं असतील, ग्रंथ असतील ते इथं लावलेले आहे. इथं मला त्याच्यातलं एक पुस्तक पण दाखवतो मी. आणि समोर अशा प्रकारचे जेवढे कॉलम बनलेले आहेत, जेवढे पिल्लर बनवले आहेत सगळे पिल्लरवर तुम्ही बघू शकता. आणि खुर्च्या पण लावलेल्या आहेत इथं. तुम्ही जर कुणाला वाचायचं असेल तर वाचू पण शकता. प्रत्येक धर्माचे इथं लिहिलेले आहे आणि वाचू शकता. अशा प्रकारचं इथं एक म्युझियम टाईप आहे. म्युझियम म्हणजे संग्रहालय आहे, पुस्तक संग्रहालय म्हणू शकता. तिकडल्या साईडनं आपली एंट्री होती तिथून, आणि चारी साईडनं असे एक पिल्लर बनवून बनवलेलं आहे. एकदम मधोमध संत श्री ज्ञानेश्वर महाराजाची मूर्ती आहे, जे की साधनेत आहे. तर तिथलं जे पुस्तक संग्रहालय बघितल्यानंतर म्युझियम टाईपच होतं ते बघितल्यानंतर आता आम्ही बाहेर आलेलं तिकीट आहे. त्याच्यानंतर काय बघण्यासारखं नव्हतं, म्हणजे बघायला बस तेवढं होतं घुमट आणि ते. तर त्याच्या बाहेर आता एक्झिट केलेलं आहे, समोर ते एंट्री पॉईंट होतं, तिथून बाहेर आलेलं आहे. आणि हा व्हिडिओ हो हा ह्याच्याविषयी होता की जेवढे जगामध्ये धर्म आहेत किंवा जात आहेत ते सगळे एक समान आहेत, कसल्याही प्रकारचा तिथं त्याच्यामध्ये भेदभाव करू नये तुम्ही. याचं प्रतीक दाखवण्यासाठी हा घुमट बनलेला आहे. आणि त्याला नाव लिहिलेलं आहे वर्ल्ड पीस डोम लिहिलेलं आहे, म्हणजे जागतिक शांतता असा घुमट होता. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ जरूर सांगा. चॅनलला जर तुम्ही नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि इथं जर तुम्हाला यायचं असलं फक्त पुण्यापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे जे वर्ल्ड पीस डोम आहे हा लोणी काळभोर या ठिकाणी. आणि जर एक वेळा व्हिजिट म्हणजे देण्यासाठी आहे चांगला आहे, कारण 100 रुपये एका माणसाला तिकीट आहे. तर आता आम्ही झालेलं आहे इथून पुढे. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करत नसाल तर pravasi ajay या इंस्टाग्राम चॅनलवर जाऊन, इंस्टाग्राम पेजवर जाऊन मला फॉलो बी करू शकता आणि लाईव्ह अपडेट तुम्ही घेऊ शकता. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.